आपल्यासोबत बोलण्यासाठी bacchu kadu आहेत. अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. पहिल्या दिवसापासून aurangzebचा मुद्दा गाजतोय, आता दिशा सालियनचं प्रकरण गाजतंय. कसं बघताय अर्थसंकल्पीय अधिवेशनाकडे?
हिंदूला किंवा इतर धर्मातल्या लोकांना पोट आहे असं काही दिसत नाही. त्यांना पोट आहे हे सांगितलं पाहिजे. मनाच्या गोष्टी आपण करतो आहे. कोण औरंग्या, काय तिच्या समाधी, या रोजच्या जीवनाचं जगत आहे. म्हणून आम्हाला सांगा, हिंदू धर्मातल्या लोकांना पोट आहे, तो रोज मरतोय, ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याचा पगार 4 महिन्यापासून झाला नाही. MRGS वर काम करणाऱ्या मजुराला 5 महिन्यापासून मजुरी भेटली नाही. कसं जगत असेल तो? म्हणजे कलेक्टरचा पगार दर महिन्यानं होतं, आमदाराचा पगार दर महिन्यानं होतं आणि मजुराचा पगार मात्र त्याचं मानधन, त्याच्या मजुरीचे पैसे हे 4-4 महिने भेटत नाही, टीव्ही वाले दाखवत नाही. याचं दुःख आहे.
नक्कीच तुम्ही आता आंदोलन करणार, काय आंदोलनाचं स्वरूप असणार आहे? काय तो
माझं अन्नत्याग आंदोलन आहे 21 तारखेला, 21, 22, 23, 23 तारखेला आम्ही अर्थसंकल्पाच्या प्रती जाळणार आहोत.
अर्थसंकल्प प्रतिसाद. तुम्ही मगाशी बोलताना बोलला की जेवढे औरंग्याने नाही मारले तेवढे सरकारने मारले. काय एकंदर तुम्हाला म्हणायचं?
3.5 लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या आणि किमान 4 लाख बेरोजगार लोकांनी आत्महत्या केल्या. जेवढ्या औरंग्यानं मारले नसेल तेवढे ह्या सरकारच्या धोरणामुळे मेले. त्याचं काय? त्याच्या कबरी शोधावं लागेल ना. औरंग्याची कबर काढा ठीक आहे, पण यांच्या कबरीचं काय करायचं?
तुम्ही मगाशी म्हणाले की सरकार शासन व्हायच्या अगोदर आश्वासनं दिली होती आणि आता आल्यानंतर, सरकार आल्यानंतर देखील आता देवेंद्र फडणवीस काही शब्द नाही पडले असं तुम्ही मगाशी बोलला.
प्रभू रामचंद्राची शपथ घेऊन देवेंद्रजीनं सांगितलं होतं आम्ही कर्जमाफी करन. आता अर्थसंकल्पात काहीच दिसत नाही. मग रामराज्य आलं म्हणताना तुम्ही शपथ पाळत नसेल तर मग आम्हाला असं खोटं का पाळताय? आम्हाला जय श्रीराम म्हणायला लावता आणि तुम्ही शपथ पाळत नसाल तर त्याच्यासाठी आम्ही 21, 22, 23ला आंदोलन करतो, तिथून शक्ती घेतो आणि महाशक्तीत रूपांतर करून ते कर्जमाफी घेण्यास भाग पाडतो.
नक्की आता काय वाटतं तुम्हाला ह्या अधिवेशनाबद्दल? शेतकऱ्यांचे मुद्दे राहिले बाजूला, सोयाबीन, कांदा विविध मुद्दे राहिले बाजूला, आता aurangzeb आणि ह्याच्यावरती चालू आहे. कसं बघताय अर्थसंकल्पाकडे, काय वाटतं?
तुम्ही पहिले बघा, तुमचे कॅमेरे कबरीच्या शिवाय दुसरीकडे दिसत नाही, त्याचं दुःख आहे. जाऊन पहा ना मेळघाटात, आदिवासी भागात 6 महिन्यापासून त्यांना मानधन भेटलं नाही, मजुरी.